जय शिवराय. अ, आज आपण रायगडाच्या महादरवाजामध्ये शत्रू जर हजारोच्या संख्येने दरवाजाच्या दिशेला जर आतमध्ये आला तर त्याला मारण्यासाठी बंदुकीच्या आणि धनुष्यबाणाच्या काही जंग्या होत्या जिथून नेम साधला जायचा. आज आपण ते पाहणार आहोत. आणि हे पाहण्यासाठी आपल्याला दरवाजाच्या वरच्या भागामध्ये जावं लागेल. इथे वरच्या भागात आल्याच्या नंतर काही जंग्या आहेत ज्यातून पाणी व धनुष्यबाण याचा वापर केला जातो. आपण धनुष्यबाण आणि बंदुकीच्या जंग्या याचा वापर कसा केला जातो हे पाहूया. बघा, समोर एक छोटीशी जंगी आहे आणि यातून जर तुम्ही धनुष्यबाणाचं निशाण जर समोर केलं तर तुम्हाला दिसेल की दरवाजाच्या डाव्या बाजूचं तुम्हाला शत्रू अगदी टप्प्यामध्ये येतो. आणि या जंगेतून बाहेर येऊन आपण आपल्या डाव्या बाजूला जर गेलो तर इथे असणारी जी जंगी आहे बघा समोरच्या बाजूला, इथे उजव्या बाजूच्या दरवाजातल्या ठिकाणी उभा असलेला शत्रू आपल्याला बरोबर छेदता येतो किंवा मारता येतो. इतकी सुंदर यंत्रणा आहे. याच्याही पलीकडे इथपर्यंत शत्रू येऊच नये म्हणून याच्या पुढे अजून एक जंगी आपल्याला पाहायला मिळते, ज्यातून शत्रू महादरवाजाच्या बुरुजांच्या अगदी समोरच्या टप्प्यामध्ये साधारण पन्नास पायऱ्या खाली त्याला बरोबर इथून बंदुकीचा किंवा धनुष्यबाणाचा मारा करून आपण त्याला तिथे अडवू शकतो. अशी सुंदर यंत्रणा महादरवाजामध्ये रायगडाच्या केलेली आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे एका दरवाजाला वाचवण्यासाठी शत्रूला आपण दिसूच नये अशा ठिकाणी जंग्या बनवून या दरवाजाचं रक्षण केलेलं आपल्याला इथे पाहायला मिळतंय. हीच रायगडा.